या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
एक मे कामगार दिनानिमित्त राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने विडी व यंत्रमाग कामगारांचा सन्मान डॉक्टर सुंचू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार कामगार सेलच्या वतीने राज्य प्रदेशाध्यक्ष माननीय शिवाजीभाऊ खटकाळे व शहराध्यक्ष माननीय सुधीरजी खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली एक मे कामगार दिन व महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने महिला विडी कामगार व यंत्रमाग कामगार बंधूंचा कामगार सेलचे अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस ट्रेड युनियन फेडरेशनचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली सन्मान करून त्यांना मिठाई वाटप करण्यात आले. डॉक्टर सुंचू मार्गदर्शन करताना म्हणाले की अजून देखील कामगारांना चांगले दिवस आले नाहीत, कारण अनेक आंदोलने होऊन देखील विडी कामगारांना किमान वेतन मिळत नाही व यंत्रमाग कामगारांचा देखील यंत्रमाग कल्याणकारी संघ स्थापन होत नाही, हे आपले दुर्दैवच म्हणावे लागेल. कामगारांना न्याय मिळवण्यासाठी पुन्हा आंदोलने छेडावे लागतील. कार्यक्रमात अवंबा पुरुषोत्तम, लक्ष्मी गाजुल, कमलाबाई सुंचू, मल्लबा बुरा, सविता गादास, नागनाथ अवधूत, महादेव विटकर, बालाजी बुधारम, बालाजी श्रीचिप्पा, चंद्रकांत मिठ्ठा या कामगार बंधू भगिनींचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नरेश संगा, तिमप्पा मादगुंडी, सोमनाथ कनकी, सतीश गोरंटला, विष्णू गुंडेटी, अंबिका गादास, शारदा गुंडेटी आदींनी परिश्रम घेतले.
आज राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने एक मे कामगार दिनानिमित्त आज विडी कामगार आणि यंत्रमाग कामगारांना त्यांना सत्कार व सन्मान करून खाऊ वाटप करण्यात आलेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून विडी कामगार क्षेत्रात विडी काम करून करून वृद्ध झालेले आहेत. काही लोकांनी यंत्रमाग क्षेत्रात देखील काम करून वृद्ध झालेले आहेत, तरी देखील आजपर्यंत त्यांना कुठं सुखाचं आशा नाही आहे. काम केल्याशिवाय त्यांनी जगत नाही, या परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यांना अनेक आंदोलन करून देखील विडी कामगारांना किमान वेतन मिळत नाही आहे. यंत्रमाग कामगारांना यंत्रमाग कामगार कल्याण कल्याणकारी मंडळ स्थापन होत नाही. गेल्या अनेक सरकार येऊन गेले, परंतु कामगारांना आजपर्यंत कुठलाही न्याय मिळताना दिसत नाही. कामगारांनी आजपर्यंत स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत सुखात जगताना दिसत नाही.
हा परिस्थिती निर्माण झालेली आहे. निदान वर्षाला एकदा कामगारांचा सण सा साजरा करण्यासारखा एक मे हा कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन आहे. त्या निमित्ताने आज आजचा एक दिवस तरी आनंदाचा जावा यासाठी विडी कामगार क्षेत्रात काम करणारे आणि यंत्रमाग क्षेत्रातील काम करणारे काही निवडक लोकांना, अनेक वर्षापासून काम करत असलेल्या लोकांना एकत्रित करून त्यांना आज राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने कामगार सेलचे प्रदेशाध्यक्ष माननीय शिवाजीभाऊ कटकाळे साहेब तसेच सोलापूरच्या राष्ट्रवादी का काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुधीरजी करडमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व कामगारांना जे ज्या ज्या क्षेत्रात काम करतात त्या लोकांना एकत्रित करून त्यांचा सत्कार करून त्यांना खाऊ वाटप केलेले आहे. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.